शरद पवारांच्या भूलतापांना बळी पडू नका असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. चंद्रशेखर बावनकुळे यांनी जनतेला आवाहन केलंय. शरद पवार हे थापा मारत असतात, त्यांच्या भूलतापांना बळी पडू नका असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी जनतेला आवाहन केलंय. तर बावनकुळे काय म्हणाले पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गॅरंटी पुढे निभाव लागत नाही, त्यामुळे आता भारताचे संविधान बदलणार अशा अफवा पसरवायला सुरुवात केली. शरद पवारही यात सहभागी आहेत. भारताचं संविधान बदलणं हे कुणाच्या बापालाही शक्य नाही असं सुद्धा बावनकुळे यांनी म्हटलंय. काँग्रेस पक्ष सत्तेत असताना घटना दुरुस्तीच्या नावाखाली संविधान कितीदा बदलण्यात आलं. उलट मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं मागील 10 वर्षात संविधानाचा सन्मानच केला आहे. मोदींनी संसद भवनाला संविधान सदन असं नाव दिलं आहे असं सुद्धा बावनकुळे यांनी म्हटलंय. जनतेनं कुठल्याही नेत्यांच्या भूलथापांना बळी पडू नये असं म्हणत शरद पवार यांच्यावर त्यांनी टीका केली आहे. पवारांच्या तर अजिबातच बळी पडू नका असं सुद्धा आवाहन त्यांनी जनतेला केलंय.